नमस्कार. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि त्याबरोबर पाऊस पडत असताना कुरकुरीत मस्त कांदा भजी गरम गरम आणि वाफाळता चहा आठवण आल्याशिवाय राहत नाही. पाऊस पडायला सुरुवात झाला की हे पहा, गाड्यावर मिळतात तसे कांदा भजी बनवलेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मीडियम आकाराचे चार कांदे बारीक कापून घेतलाय उभा आणि हे साहित्य बेसन पीठ आहे एक कप, दोन तीन चमचे तांदळाचं पीठ, दोन तीन मिरच्या, लसूण, जिरं, ओवा आणि भरपूर कापलेली कोथिंबीर. कांद्याला मीठ लावून घ्यायचे अगोदर आपल्याला. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता पा कांद्याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला जिरे आणि लसूण कुटून घ्यायचं आहे. लसूण आणि जिरं टाकल्यानंतर खूप छान टेस्ट लागते भज्यांची. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जिरं बारीक झालेलं आहे, त्यामध्ये आता लसूण घालून घ्यायचं आहे आपल्याला, कुटून घ्यायचं बारीक. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर हे बारीक झालेलं आहे, कुटून काढून घ्यायचं आपल्याला. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल जिरे आणि लसूण. तुम्ही मिक्सरवर पण बारीक करून घेऊ शकता. आता कांद्यामध्ये टाकलेला आहे जिरे आणि लसूण, मिक्स करून घ्यायचे. तर ओवा घेतलेला आहे एक टीस्पून, त्याला आपल्याला हातावरच चोळून टाकायचा आहे. कोथिंबीर, मिरची, तुम्ही लाल तिखट आवडत असेल तर ते टाकलं तरी चालेल. तर बेसन पीठ टाकायचंय, एक कपभर घेतलंय. आणि हे तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचे, त्यामुळे चांगले क्रिस्पी बनतात.
थोडीशी हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्यामुळे पाणी काय नाही लागणार, लागलं तर थोडंसं एक दोन चमचे पाणी लागेल. मिक्स करून झालेले आहे. अजून थोडंसं पीठ घालणार आहे मी. झाकून ठेवले आता थोड्या वेळासाठी. तर थोडंसं पाणी सर्व पिठाने पिठामध्ये व्यवस्थित ऑब्झर्व केले. अजून थोडंसं मी चिमूटभर सोडा घालणार आहे. छान मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर, थोडंसं पीठ घातले दोन तीन चमचे अजून. थोडंसं दोन तीन चमचेचा अंदाज पाणी घातलेले आहे. मस्त खूप छान होतात. खेकडा भजी पण म्हणतात किंवा कांदा भजी. आपल्याला गाड्यावर मिळतात ते भजी एकदम कुरकुरीत मस्त आव दिसतात ते, तसेच बनव बनवले आहेत. नक्की बनवून पहा. मस्त.
तेल तापायला ठेवले, तेल तापलेलं आहे. अगोदर मिरच्या तळून घेते. मिरच्या अशा मध्ये थोड्याशा कट करून घ्यायच्या, नाहीतर तशा जर टाकल्या तर त्या तडतड अंगावर उडण्याची शक्यता असते. तळून घ्यायच्या मिरच्या म्हणजे भजी तयार झाली की गरम गरम खाण्यासाठी मी अगोदर मिरच्या तळून घेतलेल्या आहेत.
आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे कैरीचं लोणचं. पाहताच तोंडाला पाणी सुटलं का नाही, पण खूप छान बनलेलं आहे. भरपूर टिप्स वापरून वर्षभर कसं टिकेल, बुरशी येणार नाही, सर्व टिप्स वापरून बनवलेलं आहे. या पद्धतीने पहिल्यांदा जरी.
त्यावरती आता मीठ टाकले तर साईडला ठेवायचे आणि आपण आता भजी तळून घेणार आहोत. जास्त मोठ्या आकारात नाही सोडायचे आणि ते कांदा भरपूर असल्यामुळे गोल आकार पण नाही येत त्याचा. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि सोडायचे. अजिबात तेल घेत नाही, तेलकट नाहीत होत आणि एकदम क्रिस्पी बनतात, मस्त कुरकुरीत. तेल जास्त तापू नाही द्यायचं आपल्याला, मीडियम मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, कमी पण नाही करायचं गॅस. कमी केला तर कडक होतात आणि फुल फ्लेमवरती केले तर फक्त कलर येतो आणि मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, मीडियम टू हाय, कमी जास्त कमी जास्त करून. मस्त घमघमाट सुटलाय. हलवत राहायचे आपल्याला, म्हणजे सर्व बाजूंनी सारखे तळले गेले पाहिजेत.
आणि तो कांदा आतमध्ये व्यवस्थित क्रिस्पी बनला की भजी पण छान लागतात आणि कुरकुरीत बनतात. माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीचं पहिलं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे तळलेले आहेत आता, मस्त खूप छान पाहू शकता किती छान कलर आलेला आहे, मस्त. चला तेल सर्व काढून काढून घेतलेले आहेत एका पेपरवरती. आता दुसरी बॅच टाकूया आपण. पीठ थोडंसं घट्टसरच ठेवलेलं आहे, त्यामुळे छान क्रिस्पी बनतात. पातळ पीठ जर केलं तर क्रिस्पी नाहीत बनत, त्याच्यामुळे ते पीठ थोडंसं चिकट वाटतंय घट्ट असल्यामुळे. झालेलं आहे आपले हे दुसरा घाणा पण तयार झालेला आहे.
मस्त तेल निथळून घ्यायचे आणि हे काढून घेतलेले आहेत. मस्त झालेत. वा, खूपच छान झालेत. पाहू शकता झाले गाड्या गाड्यावरच्या सारखे खेकडा भजी दिसतायत की नाही, मस्त झालेत, एकदम क्रिस्पी बनलेत. आणि त्याबरोबर वाफाळलेला चहा खूप छान झालेला आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एक छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवून खात राहा आणि आनंदी राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.